नमस्कार छोट्या शास्त्रज्ञांनो, विज्ञानाच्या या अद्भुत जगात तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण प्रयोग, निरीक्षण आणि रोचक गोष्टींच्या माध्यमातून विज्ञान अगदी मजेशीर पद्धतीने शिकणार आहोत. आज आपण इयत्ता सहावीच्या विज्ञानाचा दुसरा धडा व भाग 2 सुरू करतोय. तयार आहात ना ज्ञानाच्या या रोमांचक सफरीला? चला सुरुवात करूया नाविन्यपूर्ण ज्ञानाच्या या रोमांचक प्रवासाला. मित्रांनो, आता आपण या भागातील काही महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. ते खालील प्रमाणे आहेत. त्यात सर्वप्रथम येणारा घटक म्हणजे सजीवांची लक्षणे होय. सजीवांची लक्षणे म्हणजे जसे की श्वसन, उत्सर्जन, चेतनाक्षमता, प्रजनन क्रिया, पुनरुत्पादन, ठराविक आयुर्मान इत्यादी विविध लक्षणांबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. व त्याचप्रमाणे दुसरा घटक म्हणजे पेशीमय रचना होय. पेशीमय रचना म्हणजे जसे की पेशी कशाला म्हणतात, एकपेशीय व जीवमधील फरक व त्यांची विविध नावांसहित उदाहरणे पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सजीवांची विविध लक्षणापैकी श्वसन हे लक्षण समजून घेऊया. आता आपण श्वसन नक्की कशाला म्हणतात, त्याची नेमकी व्याख्या तरी काय, हे अभ्यासूया. तर विद्यार्थी मित्रांनो, श्वसन म्हणजे त्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. ऑक्सिजन शरीरात घेणे व त्याच्या वापरातून शरीरात तयार होणारा कार्बन डायऑक्साईड वायू शरीराबाहेर सोडणे यालाच श्वसन म्हणतात. व इतर प्राणी जसे की मासा, साप, उंदीर, अळी, झुरळ अशा श्वसनासाठी ठराविक इंद्रिये असतात. तर वनस्पती त्यांच्या खोड व पानांवरील सूक्ष्म छिद्रांवाटे श्वसन करतात. श्वसन हे सजीवांचे लक्षण आहे. श्वसन हे लक्षण अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतीची मदत घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सजीवांची विविध लक्षणापैकी उत्सर्जन हे लक्षण समजून घेऊया. आता आपण उत्सर्जन नक्की कशाला म्हणतात, त्याची नेमकी व्याख्या तरी काय, हे अभ्यासूया. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्सर्जन म्हणजे च्या शरीरात होणाऱ्या अनेक क्रियांमधून निरुपयोगी टाकाऊ पदार्थ तयार होतात, त्यांना उत्सर्ग म्हणतात. प्राण्यांमध्ये उत्सर्जनाचे विविध अवयव असतात. वनस्पती देखील उत्सर्जन करतात.
उदाहरणार्थ, काही वनस्पतींची विशिष्ट ऋतूत वनस्पतींच्या पानांमध्ये साठलेले उत्सर्ग त्या पानांबरोबर गळून पडतात. उत्सर्जन हे लक्षण अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही बाजूला दिलेल्या आकृतींची मदत घेऊ शकता. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सजीवांची विविध लक्षणांपैकी चेतनाक्षमता व हालचाल हे लक्षण समजून घेऊया. आता आपण चेतनाक्षमता व हालचाल नक्की कशाला म्हणतात, त्याची नेमकी व्याख्या तरी काय, हे अभ्यासूया. तर विद्यार्थी मित्रांनो, व हालचाल म्हणजे चेतनेला प्रतिसाद देताना सजीवांमध्ये विविध क्रिया होतात. सजीवांमध्ये हालचाल ही स्वयंप्रेरणेने होते. सभोवताली घडलेली घटना म्हणजे चेतना व त्यामुळे सजीवांनी केलेली हालचाल म्हणजे प्रतिसाद होय. चेत देण्याच्या क्षमतेला चेतना क्षमता म्हणतात. चेतना क्षमता व हालचाल हे लक्षण अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या वनस्पतींच्या आकृतींची मदत घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सजीवांची विविध लक्षणांपैकी प्रजनन क्रिया व पुनरुत्पादन हे लक्षण समजून घेऊया. आता आपण प्रजनन क्रिया व पुनरुत्पादन नक्की कशाला म्हणतात याबद्दल अधिक माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रजनन क्रिया म्हणजे सजीव स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करतात. काही सजीव पिलांना जन्म देतात तर काही अंडी घालतात. त्यातून पिलांचा जन्म होतो. वनस्पतींच्या बिया, खोडे, पाने यांपासून वनस्पतींची नवीन रोपे तयार होतात. सजीवांच्या स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करण्याच्या क्रियेला प्रजनन किंवा पुनरुत्पादन म्हणतात. प्रजनन हे सजीवांचे लक्षण आहे. प्रजनन क्रिया व पुनरुत्पादन हे लक्षण अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही तुम्हाला खाली दिलेल्या आकृतींची मदत घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सजीवांमधील ठराविक आयुर्मान या लक्षणाची माहिती घेऊया. मित्रांनो, ठराविक आयुर्मान म्हणजे जीवनकालाच्या ठराविक टप्प्यावर सजीव प्रजननक्षम होतात. काही काळानंतर पुढे त्यांचे अवयव क्षीण होत जातात आणि त्यांचा जीवनकाल संपतो, म्हणजेच सजीव मृत्यू पावतात. विविध प्राणी आणि वनस्पतींचे आयुर्मान म्हणजेच जीवनकाल वेगवेगळे आहेत.
उदाहरणार्थ, कुत्रा या प्राण्याचे आयुर्मान साधारणपणे 12 ते 18 वर्षे असते, तर शहामृग हा पक्षी सुमारे जगतो. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सजीवांमधील पेशीमय रचना या लक्षणाची माहिती घेऊया. मित्रांनो, पेशीमय रचना म्हणजे सजीव ज्या लहान लहान घटकांनी बनलेले असतात त्यांना पेशी म्हणतात. सजीवांच्या शरीरातील सर्व क्रिया पेशींच्या सहाय्यानेच पार पडतात. काही सजीव एकाच पेशीपासून बनलेले असतात, त्यांना एकपेशीय सजीव म्हणतात. तर जे सजीव अनेक पेशींचे बनलेले असतात त्यांना बहुपेशीय सजीव असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पेशीमय रचना याबाबत थोडी अधिक माहिती घेऊया. अमिबा व काही सूक्ष्मजीव हे एकपेशीय सजीव आहे. तर मानव, गाय, उंदीर, झुरळ, हत्ती, वडाचे झाड, कांट्यांचे रोप हे सर्व बहुपेशीय सजीव आहेत. सजीव एकपेशीय असो अथवा बहुपेशीय, सजीवांतील सर्व लक्षणे प्रत्येक पेशीमध्ये दिसतात. पेशीमय रचना अगदी सहजपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता.
Thanks for watching. Please do like, share, and subscribe to my channel.